नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 19 जून 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2250 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2000 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5720 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4600 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5300 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6500 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6300 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3540 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3300 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4320 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.